मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आता वाजल्यात 2:30 आणि गुरं गेलं तिकडल्या टोकाला. चाललोय मी मागणं. तिथं बसलो होतं खैरा खाली, ते दगड आहे मस्तपैकी, बसलो तिथं. आता चाललोय दाना दाना करीत, खाना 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 तिकडं. म्हणलं मोबाईलमध्ये चार्जिंग आहे तर वर घ्यावं दान का मारून काय व्हिडिओचा. पाणी फिनी आले शेवाळण फिवाळण हो कसा ना कस कसं आहे हात करते काय असा विषय चाललोय मी. पाण्याची बाटली आणली नाही, काय नाही काय नाही, मोकळा चालू उशीर झाल्यामुळं लय अवघड झाले, काय सांगावं तुम्हाला. गुरं लांब गेल्यात. चाललोय मी डिगी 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 डिगी. वासरं लय चालते ते वासरं कान पडावं लागते नाही वाटते काय असं विषय. डांगी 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 उफ. ला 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 धंदा आहे धंदा, गुरांचा धंदा कसा आहे धंदा बघितला का तुम्ही धंदा? इथे एक जानी आहे वाटतं काय, हमारी जॉनी है इधर एक. वासरं चाललेत हळूहळू हळूहळू वर, आपल्याला पठाडावर जायचे. हो कोण दिसा नाही तर खरं मग. डांगचिंग नांगचिंग करीत वासरांना दगड हाणतो. तुझ्या मायला वर काही येईन ती मला जीवाला त्रास करतात. कर. वासरं बी लय नीच आवृत्तीची, तिकडे जाऊन हाणावं लागेल तेव्हा येते तिकडं वर. लय अवघड आहे मित्रांनो, काय सांगू तुम्हाला. दोन मागं राहिली की परत नाही गुरं दिसली की वराटतात. त्यामुळे हाणला तर काशीमिरा करून वर न्यावं लागतं. बाकीच्या गाय गेल्यात वर.
मला इकडून हेलपाटा घालायचा लावायचा होता ना, त्यामुळे त्यांची इतकं पराकाष्ठा चालली होती. मला जरा कसं होईनी बघते ती साधी नाही. Mahesh Jadhavला त्रास देतात काय? चल. काय झाप आहे, काय झाप आहे, साधं नाही चळान. हो का? हो काय? तिच्या माईला का रे? हा चल. गुरं कुठं, तुम्ही कुठं, म्हणजे मला तीच करायला हवा. तीच करीत बसतो. तुम्हाला आणायचं, त्यांना वर न्यायचं, तेवढाच धंदा आहे मला. असा हा विषय मित्रांनो. चालू उन्हाचा कार झालाय. उद्या होते आपलं खुरपान फायनल कांद्याचं. आणि आता चाललंय असं डसळांग डसळांग करीत वर, डसळांग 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 करीत. काय करता, डास डास करते पोटात. जेवलोय ती, त्यामुळे तुम्हाला म्हणलं डास डास करते पोटात. काय करता. ये देख, ये है टिम और ये है लिम. लिम का झाड़ है, लिम का झाड़, पत्ती झाड़, पत्ती पान पत्ती. पार्वती नमो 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 नमो. चलो चलो चले चलो चले चलो. काळी हो, काळ वाजते लयच कडू पोटचं पुढंच चलते. आज काय बावड्या नाही, काल होता बावड्या, त्यामुळं राडा होतोय. बावड्या नसल्या करमत नाही, बावड्या पाहिजेत, कारण की बावड्या कोणतरी गप्पा हाणाय असलं म्हणजे जरा बरं पडतं. दोंडी बाबा आला असेल बरं का, काय माहिती आता वर गेल्याशिवाय काय कळायचं. बघू आता वर गेल्या कळेल. हो चालली टीम वर आता, सपा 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 चालली चाललीच आता ही.
सगळं गँग चाललंय हळूहळू हळू. वर नेत तिथं कोंबून पलीकडे, शेवाच्या पलीकडे, म्हणजे हलायचं नाही. हो, तसंच करावं लागेल मित्रांनो, का नाही? कसं चालले? चला मित्रांनो, आता ह्या गोष्टीवर असं तुम्हाला दावलं मी काय हालात आहेत वरचं. आणि राहिलेच संध्याकाळी जाऊन, नाही तर उद्या सकाळ आता भेटू डायरेक्ट. आता काय संध्याकाळी भेटायसारखं नाही, सकाळी भेटू डायरेक्ट, काय अडचण नाही. झापूक झुपूकमध्ये. हो, विषय टपचा करून टाक. काय म्हणतो, खरे का नाही? चला, टाटा, गुड बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चलो.